नमस्कार. कवलापूरजवळ दुचाकी प्रवासी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. हा अपघात सांगलीच्या कवलापूरजवळ झाला असून मृतामध्ये दोन लहान मुलांचा व आईचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कवलापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला असून भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास म्हारुगडे वय अठ्ठावीस वर्षे, सार्थक वय सात वर्षे आणि राजकुमार वय पाच वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला, तर विशाल दादासो म्हारुगडे वय तीस वर्षे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण आटपाडी येथील तळीवाडे येथे राहणारे आहेत. विशाल म्हारुगडे हे मूळचे आटपाडीचे असून सांगली येथे राहणारे आहेत. दुचाकीवरून पत्नी आणि दोन मुलांना घेऊन लग्नासाठी जात होते. त्यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्काचूर झाला. अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाली. जखमी झालेल्या विशाल यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण त्यांची प्रकृती देखील खूपच गंभीर आहे. या अपघातात तपास सांगली पोलिसांकडून सुरू आहे.
थांबत नाही तो. थांबल्यावर काही सरळ आहे होई.
दोन्ही पोरण बायको.